नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 3 ऑगस्ट 2024. मित्रांनो, आज राज्यामध्ये दुपारनंतर कोणकोणत्या भागात पावसाची हजेरी असणार आहे, तर कोणत्या ठिकाणी पावसाची उघडीप आपल्याला पाहायला मिळणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर आढावा घेणार आहोत मित्रांनो. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर मित्रांनो, आज 3 ऑगस्ट, आज दुपारनंतर कोणकोणत्या भागात पाऊस होणार आहे ते आपण या ठिकाणी विदर्भापासून सुरुवात करू. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, नागपूर, अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम या ठिकाणी वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, बुलढाणा या संपूर्ण विदर्भातील जिल्ह्यांमध्ये आपल्याला मित्रांनो मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतो. आपण स्क्रीनवरती बघू शकताय, अकोला, अमरावती, नागपूर या भागामध्ये अक्षरशः आपल्याला अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळते. तर यवतमाळ, वाशिम जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर आपण बघू शकता बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या संपूर्ण मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये भाग बदलत पाऊस पाहायला मिळणार आहे. जिंतूर, हिंगोली, परभणी, माजलगाव, बीड, गेवराई, पैठण या ठिकाणी केज, कळंब, भूम, परांडा, वाशी या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर लातूर, उदगीर, औसा, तुळजापूर या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळते. एकंदरीत मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये मित्रांनो भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये मित्रांनो आज काही ठिकाणी आपल्याला पावसाची उघडीप पाहायला मिळते. सोलापूर, अकलूज, नगर या भागामध्ये आपल्याला आज दुपारनंतर पावसाची शक्यता ही कमीच पाहायला मिळते. परंतु मित्रांनो पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आपल्याला दुपारनंतर पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळत आहे. तसेच या ठिकाणी कोकणपट्टीचा जर विचार केला तर रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, कल्याण डोंबिवली, ठाणे, मुंबई, पालघर या संपूर्ण कोकणपट्टीच्या भागामध्ये मित्रांनो अक्षरशः अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला दुपारनंतर पाहायला मिळतोय. तर नाशिक, मालेगाव, जळगाव, धुळे, नंदुरबार या भागामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे मित्रांनो. मित्रांनो, तुमच्या भागामध्ये पाऊस झाला असेल तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या ठिकाणावरून पाहताय ते देखील आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो. व अशाच प्रकारचे हवामान, ताजे हवामान जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.